विषयावर जे राजकारण सुरू आहे म्हणजे खऱ्या अर्थाने हा प्रकार काय आहे नेमका हे सर्वांना अवगत करणं गरजेचं आहे म्हणजे डिसेंबरमध्ये त्या रेमांडमध्ये मोठी स्ट्राईक झाली होती खूप दांगडो झाला कंपनी बंद पडली त्यानंतर दुसऱ्याच महिन्यामध्ये जानेवारीमध्ये फुल खूप त्या ठिकाणी दांगडो झाला कंपनी बंद पडली जे कामगार कामावर नव्हते अशा कामगारांना मदत घेण्यात आलं आणि नंतर ते सर्व बाहेर आले दुसऱ्या दिवशी इतकी परिस्थिती विदारक झाली की ते कामावर कोणाला येऊ नाही कायदा सुस्थितीचा प्रश्न निर्माण झाला जिल्हाधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना नाईलाजाने एकशे चौवेचाळीस कलम त्या ठिकाणी लावा लागला अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती रेमान ही अनेक कामगारांचं घर चालवणारी कंपनी आहे इथपर्यंत म्हणजे इथपर्यंत आमचा त्या ठिकाणी गिरीज मोहनचा कोणाचा काही इथपर्यंत कुठपर्यंत काही रूल नव्हता जानेवारी महिन्यापर्यंत ज्यावेळेस ही कंपनी स्ट्राइक झाली त्या काही पोलीस केसेस झाल्या एकशे चौरचाळीस कलम लागू झालं मग त्यानंतर त्या कंपनीचे जे तोराईस जितू जोशी म्हणून तिथले जे प्रमुख आहेत ते युनियनचे आणि त्या युनियनच्या प्रमुखांनी माननीय गिरी भाऊकडे विनंती अशी केली की माझ्या इतक्या कामगारांचा आता रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाले ही कंपनी जर बंद झाली आणि कंपनी जर दुसरीकडे शिफ्ट केली तर ह्या अनेक कामगारांच्या चुला बंद होतील त्यांचा उदरनिर्वाहाचा विषय आहे त्यांच्या पालनपोषणाचा विषय आहे तर ही कंपनी बंद होता कामा नाही तुम्ही लक्ष घातला आणि त्यावेळेस गिरीश भोनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि मग त्यानंतर एक जो आपण वार्षिक करार म्हणतो माणसं पगार यायचं तर त्याच्यामध्ये पा लक्ष घातल्यामुळे त्याच्यामध्ये पगार पण चांगल्या प्रकारे त्या कामगारांना त्या ठिकाणी नंतर वाढवून देण्यात आला चांगला पगार त्या कामगारांना भेटला म्हणजे कामगारांच्या ज्या अपेक्षा होत्या त्याला म्हणजे मिळता जुळता त्या ठिकाणी पगार त्या ठिकाणी भेटला आणि त्यानंतर कंपनीने म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा एक सोर्सेस कलम जेव्हा लागू झालं नंतर तो परस्ती निवाळली कंपनीने सी सी टी व्ही फुटेज पाहून काही कामगारावर निलंबनाची कारवाई केली त्याच्यामध्ये काहीतरी निलंबनाची कारवाई केल्यानंतर काही कामगार न्यायालयात गेले आणि एकंदरीत या सर्व प्रक्रियेमध्ये काहीतरी माझ्या माहितीनुसार बारा कामगार हे कंपनीने बरतर्फ केली ही न्यायालयीन लढाई आता या ठिकाणी सुरू आहे असं असतानाही त्या कामगारांचा कामगारांना कामावर घेण्यात यावं त्यांचं नुकसान होऊ नये याच्याकरता वेळोवेळी ते संबंधित जे कामगार आहेत चोवीस कामगार त्यांच्याशी आम्ही प्रत्येक म्हणजे बोलून बसून किंवा ते कामगार आता तुम्ही न्याय न्यायप्रविष्ट विषय आहे म्हणून त्या ठिकाणी आम्ही टाळू शकलो असतो त्या विषयाला पण नाही आपल्याला काय येईल गिरीश महुंचासोबत तुम्हाला माहिती आहे तिच्या अगोदर अनेक लोकांनी कसे पगार घेतले काय घेतले काय काय तिथून कंपनीतून काय काय चालायचं कोणाचे इलेक्ट्रिक बिल भरल्याचं हे सर्व परिस्थिती सर्व सुरू सर्व सराव जिल्ह्यात याच्या अनेक दंतकथा आपली ऐकलेल्या असतील आणि हे सर्व झाल्यानंतर दोन महिन्या म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये जानेवारीमध्ये त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली आणि एप्रिल महिन्यामध्ये त्या ठिकाणी गिरीश भाऊंच्या नेतृत्वात त्या ठिकाणी ती युनियन आली म्हणजे खरं म्हणजे ते युनियन न येऊ देता आमचीच त्या ठिकाणी युनियन राहिली पाहिजे याच्याकरता हा सर्व राजकारण त्या ठिकाणी सुरू होतं तर शेवटी त्या ठिकाणी युनियन आली आणि त्यानंतरही बऱ्याच वेळा त्या संबंधित कामगारांना कामगार कसं घेता येईल याच्या संदर्भात कामकाज पण सुरू झालं होतं की यांना कामावर घ्यावा असं सूत्र दिल्या कोणी सूचना दिल्या आणि जे खरंच कामगार त्यांचा काहीच संबंध नाही त्याचा एकदा पुन्हा एकदा सीसीटिव्ह पाहून ज्या कामगारांचा काही संबंध नाही अशा कामगारांचा जा बळी झाला नको आणि म्हणून निरपेक्ष याने आपण त्यांना कामगार घेतलं गेलं पाहिजे अशी भावना होती मात्र आता दरम्यानच्या काळात त्या ठिकाणी जे आंदोलन झालं खरं म्हणजे तुम्हाला जर खरो खरोखर त्या कामगारांच्या त्या कुटुंबाची तुम्हाला जर कळकळ होती त्यांच्याबद्दल तुम्हाला आत्मीयता होती तर तुम्ही या विषयामध्ये राजकारण आणल्याला पाहिजे नव्हतं ते आणि या ठिकाणी आता राजकारणाला सर्व काही अनेक पक्षांचे नेते की त्यांचा कामगारांशी काही संबंध नाही अशांनी त्या ठिकाणी बरेच भाषणभूषणं केले आता बरेच लोक त्या ठिकाणी कामगार चळवळीशी त्या संबंधित त्या ठिकाणी उपोषणाचं नेतृत्व करत होते त्यापैकी काही लोकांशी स्वतः मान्य गिरीश चर्चा झाली होती आणि अतिशय सकारात्मक चर्चा झाली होती अशा असताना एका बाजूला अतिशय पॉझिटिव्ह वातावरण त्या ठिकाणी सुरू होतं की एका त्या सर्व कामगारांना तुम्ही कोणाला विचारा वैयक्तिक आम्ही कशा पद्धतीने विषय डील करत होतो की त्या कामगारांना न्यायच भेटला पाहिजे अशा पद्धतीने एक सकारात्मक वातावरण सुरू असताना अचानक राजकारण करून त्या कामगारांचा बळी देण्याचा जो दुर्दैवी प्रकार झाला तो म्हणजे खऱ्या अर्थाने शिरार्थ आहे अतिशय दुर्दैवी आहे आणि या ठिकाणी एका समाजाबद्दल की जो रंग देऊन आमच्या नेत्यांना तुम्ही बदनाम करण्याचा जो प्रयत्न होतोय त्या प्रयत्नाला जे तुमचे प्रयत्न म्हणजे अतिशय खोटे आणि त्या प्रयत्ना त्यांच्या अशा चुकीच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठीच आपल्या समोर या ठिकाणी उभा आहोत आपल्या सर्वांना माहिती सर्व स्त्रोत आहे सर्व जिल्ह्यामध्ये की अशा कुठल्या विषयामध्ये गिरीज बोकदी पडत नाही आणि त्या कामगारांना या लोकांनी जे राजकारण करून खरं म्हणजे त्यांच्या काय म्हणताना त्यांचे घरं जाळून पापड भाजण्याचा जो प्रकार केला हा अतिशय दुर्दैव आहे भविष्यामध्ये असे प्रकार म्हणजे त्याच्यामध्ये काही अर्थ या ठिकाणी झालेला नाही सोटी नुकसानच झालं या ठिकाणी विशिष्ट समाजाच्या लोकांवर कारवाई करण्यात आली आरोप आता तुम्ही म्हणाल विशिष्ट समाजाच्या लोकांवर कारवाई करण्यात आली तर त्या ठिकाणी जे युनियन आहे ते युनियन आहे युनियन ते युनियन मध्ये सत्तर टक्के लोक त्या समाजाचे आहेत सत्तर टक्के लोक त्या ठिकाणी समाजाचे आहेत मग ते सत्तर टक्के जे नेतृत्व करतात त्या युनियनचं मग तुम्ही त्या युनियन नेतृत्व जे करणार सत्तर टक्के लोकांकडे कधी गेले होते का काही विशिष्ट एका माणसाला दोन माणसाला टार्गेट करून असं चालत नाही हे चुकीचं आहे